डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट संकेत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिले आहेत. 2 दिवसांपूर्वी akkalkot येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना या संदर्भात महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. राज्यात भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीचं समीकरण असलं तरी akkalkot तालुक्यात हे सूत्र जुळेल असं दिसत नाही, असे ते म्हणाले. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार कल्याण शेट्टी यांनी कोणतेही दुमत न ठेवता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. त्यामुळे akkalkot तालुक्यातील राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे. विशेषतः शिंदे गट आणि भाजप युती करून निवडणूक लढवतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. परंतु आमदार कल्याण शेट्टी यांच्या भूमिकेनं या चर्चेला आता विराम मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी पुढे सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोबत काही ठिकाणी जागा वाटपाबाबत तडजोड होऊ शकते, परंतु त्याबाबतचे तपशील अद्याप स्पष्ट केलेले नाहीत. किती जागा आणि कुठल्या स्तरावर चर्चा चालू आहे या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी शांतता पाळली. रिपाई आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे देखील भाजपसोबत असल्यानं पुढील राजकीय समीकरणे निवडणूक काळात अधिक स्पष्ट होतील, असेही त्यांनी नमूद केले. akkalkot तालुक्यात दुधनी, akkalkot आणि मेंदर्गी नगर परिषद तसेच 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती गणांच्या निवडणुका लवकरच पार पडणार आहेत. त्यामुळे आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केलेल्या स्वबळावरील भूमिकेकडे आता सर्वांच्या नजरा लागल्यात. भाजपनं तालुक्यातील सर्व पातळ्यांवर संघटन बळकट करण्याचं काम सुरू केलं असून येत्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या सामर्थ्यावरच विजय मिळवण्याचा निर्धार भाजपकडून दिसत आहे. या पार्श्वभूमीवर akkalkot तालुक्यातील राजकारणात स्वबळावरचा हा निर्णय हा आगामी निवडणुकीचा सूर ठरू शकतो, असा राजकीय वर्तुळात अंदाज व्यक्त केला जातोय.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.